तुम्ही किती हुशार आहात यावर तुमचं यश अवलंबून नाही. तुमच्याकडे किती पैसे आहेत यावरही नाही. तुमच्या बाह्य परिस्थितीपेक्षा तुमचा Mindset, तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन हेच ठरवतं की तुम्ही जिंकणार की हरणार. नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत विजयासाठी तुमचा Mindset का आणि कसा बदलावा लागतो. कारण सक्सेस बाहेरून नाही तर आतून सुरू होतो. तुम्ही म्हणाल, Mindset म्हणजे काय? Mindset म्हणजे तुम्ही परिस्थितीकडे कसं पाहता. अपयश आलं तरी पुढे जायचं का थांबायचं हे ठरवणारं तुमचं मानसिक धोरण. Mindsetचे दोन प्रकार आहेत. फिक्स्ड Mindset म्हणजे माझं नशीबच खराब आहे, माझ्याकडून होणार नाही, माझ्याकडे वेळ नाही असं म्हणणं. तर ग्रोथ Mindset म्हणजे चुका होतात पण त्यातून शिकायचं, प्रयत्न करत राहिलो तर यश नक्कीच मिळेल, मी अजून शिकतोय, मी अजून पूर्ण झालो नाही. आपल्या यशात आणि अपयशात हाच फरक असतो. अपयशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. अपयश म्हणजे यशाचा अंत नाही, तो एक मार्गदर्शक ठरतो. थॉमस एडिसन हजार वेळा फेल झाल्यावरही म्हणाले होते, I didn't fail one thousand times, I just found one thousand ways that didn't work. जर त्यांचा Mindset नकारात्मक असता तर आज दिवा नसता. हा शेवट नाही तर ती एक सुरुवात आहे. आपला Mindset बदलणाऱ्या तीन सवयी आहेत. पहिली म्हणजे मी शिकतोय हा दृष्टिकोन. दररोज स्वतःला सांगणं, मी अजून शिकतोय. अपयश किंवा अडचणी आल्या तरी त्यांना शेवट न समजता शिकण्याची संधी मानणं. तुम्ही म्हणाल, हे का महत्वाचं आहे? तर यशस्वी लोक नेहमी स्टुडंट Mindset ठेवतात. मी आज नवीन काय शिकलो, या अनुभवावरून मी काय शिकू शकतो, माझ्याकडे अजून झालं नाही पण मी ते शिकून पूर्ण करू शकेन. दुसरी म्हणजे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक ठेवा. स्वतःशी बोलताना उत्साहवर्धक, प्रोत्साहन देणारी आणि उम्मीद देणारी भाषा वापरा. यामुळे तुमचा मेंदू तुम्ही स्वतःला काय सांगता त्यावर विश्वास ठेवतो. जर तुम्ही सारखं म्हणाल मी नाही करू शकत, तर मेंदूही तसंच स्वीकारतो. नकारात्मक विचार आला की लगेच तो सकारात्मक पद्धतीने बदला. नशीब खराब आहे ऐवजी माझ्या हातात मेहनत आहे आणि तीच माझं नशीब घडवेल. अफर्मेशन्स लिहा. दररोज दोन वेळा वाचा. जसं की मी शक्तिशाली आहे, मी जे ठरवतो ते पूर्ण करतो, मी रोज थोडा थोडा यशस्वी होतोय. स्वतःला फेल्युअर नाही तर शिकणारा योद्धा समजा. तिसरं म्हणजे चुका मान्य करण्याची आणि त्यातून शिकण्याची सवय.
आपण चुकीचं केलं ते स्वीकारा. त्या चुका लपवण्याऐवजी त्यातून शिकण्याची तयारी ठेवणं, कारण चुकीपासून शिकणं ही प्रगतीची पहिली पायरी आहे. जे लोक चुका मान्य करतात तेच पुढे जाऊ शकतात. या तीन सवयींच्या मदतीने तुमचा Mindset हळूहळू फिक्स्ड माइंडसेटवरून ग्रोथ माइंडसेटमध्ये बदलेल. तुम्हाला अडचणींपेक्षा संधी दिसू लागतील. चुका हताश करणार नाहीत, तर त्या प्रेरणा देतील आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जिंकण्याच्या दिशेने दररोज एक पाऊल पुढे टाकाल. एम एस धोनी एका छोट्या शहरातून आलेला मुलगा, ज्याला इंग्रजीही नीट बोलता येत नव्हतं, पण त्याच्या कूल माइंडसेटने तो भारताचा यशस्वी कर्णधार झाला. लक्षात ठेवा, if you change your mindset, you change your world. तुमचं Mindset म्हणजे तुमच्या आयुष्याचं स्टेअरिंग आहे, जे जसं वळवाल तसं आयुष्य वळेल. आजपासून स्वतःला विचारा, मी फक्त तक्रारी करत बसणार का, की माझा विचार, माझा Mindset बदलून मी माझं नशीब घडवणार? खाली कमेंटमध्ये लिहा, मी विजेता आहे कारण मी माझा Mindset बदलतो आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून प्रेरणादायी व्हिडिओज येणार आहेत जे तुमचं Mindset बदलतील आणि जीवन देखील.